नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि माझ्या कॅटचे बेबी हे बघा, मी उठली का तेव्हा ते उठतात. त्यांना बघा दूध दिलेलं आहे. चला इथे बघा काही फिरताय. त्याच्यानंतर बघा सकाळचे कामं वगैरे आवरले आणि आज इथे बघा ह्या झाडाचे ना आंबे तोडायचे आहे. आता ह्या आंब्याला आहे ना भरपूर असे झाडालाच आंबे पिकले. मग नंतर काय केलं आम्ही, पूर्ण आंबे आम्ही तोडून घेणार आहे आणि पिकत घालणार आहे. भरपूर आंबे आलेले आहे आणि आपला हात पुरतो. आता आंबे तोडताना ना आपल्याला असं व्यवस्थित असं तोडायचा असतो. हे बघा त्याचा चीक पडला नाही पाहिजे. आपल्या चेहऱ्यावरती जर चीक वगैरे पडला तर तो त्याचे डाग वगैरे पडतात. चला इथे बघा आता खालचे खालचे आंबे हातानेच तोडून घेते मी आणि त्याच्यानंतर वरती ना कोणीतरी झाडावरती चढून ते आंबे तोडणार आहे. आता हे आंबे ना असे पिकत घालायचे. इथे बघू शकता इतके आंबे खालचे खालचे तोडलेले आहे. हे बघा खूप मोठे मोठे आंबे आहे, छोटा आंबा अजिबात नाही आहे आणि खायला पण खूप छान आहे. हे बघा चला आता हे आंबे पिकत घालू आपण. सगळे तोडायचे, अजून थोडेसे राहिले तोडायचे, ते पुढे आता तोडून घेतो आम्ही. आता हे बघा जवळून दाखवते इतके आंबे तोडलेले आहे. गावाला आलं म्हणजे असं काहीतरी आपल्याला कैऱ्या भेटतात किंवा पिकलेले आंबे घरच्या घरीच खायला भेटतात. खूप छान असं गावचं वातावरण असतं, सगळ्या गोष्टी आपल्याला शेतातल्या फ्रेश अशा भेटतात. चला हे बघा, चला आता हे आंबे आम्ही घरी घेऊन जाणार आणि ते पिकत घालणार. त्याच्यानंतर ह्या झाडावरती ना भरपूर असे झाडालाच पिकलेले होते आंबे, बघू शकता इथे. चला आता इथे बघा शेतातच आमचं काम चालू आहे, कांदे काढायचं काम. तर इथे ना आता मी हा आंबा पिकलेला आहे आणि तो आता स्वच्छ धुवून घेते. इथे बघू शकता आता विळा पण धुवून घेते. आता गावाला बघा शेतकऱ्याकडे असे विळे असतात मोठे मोठे. चला आता विळ्याने मी कापते. आता इथे ना माझ्या पुतण्याचा इथे मुलगा आहे, त्याला मी आता आंबा हा कापून देते. मी पण खाल्लेला आहे झाडाचाच एक आंबा. हे बघा याला दिलेला आहे कापून.
चला अजून भरपूर आंबे आहे पिकलेले, ते पण आता सर्वजण खाणार आहे, बघू शकता. चला या तुम्ही पण आंबे खायला. आता इथे बघा, त्याच्यानंतर आहे ना याच बाजूला इथे झाडाच्या बाजूला आहे ना याच्यामध्ये आम्ही कांदे केलेले होते घरच्या घरीच खाण्यासाठी. पण अगदी रोज पाऊस यायचा, कंटिन्यू पाऊस चालू होता. हे बघा इतके कांदे काढलेले आहे. आणि आज आहे ना म्हणजे काल आणि आजच फक्त पाऊस आला नाही तर कांदे बघा पूर्ण खराब होऊन गेलेले आहे. चला जितक्या दिवस पुरतील तितक्या दिवस हे खाऊ, बाकीचे खराब झाले तर टाकायलाच लागणार आहे. इथे बघा माझ्या जावा आहे, या सख्या जावा आहे बरं का. आणि आता इथे ना ते कांदे काढतात, पण कांद्याला ना अजिबात हिरवी पात राहिलेली नाही आहे. हे बघा कांदे असे एक एक कांदा असा कुदळीना खणून तो काढायला लागतो ह्या पद्धतीने. हे बघा चला आता आम्ही कांदे पण काढत होतो आणि आंब्याच्या झाडावरून आंबे पण तोडून घेतले, ते पण पिकत घालायचे. हे बघा पूर्ण गाळ किंवा चिखल माखलेला आहे कांद्यांना. चला आता परत अजून पाऊस आला तर हे पण आपल्याला भेटणार नाही. आता हे कांदे आम्ही शोधून शोधून काढून घेतो. बाकीचे भरपूर असे कांदे केलेले आहे ते दुसरीकडे ठेवलेले आणि ते लांब पण आहे. आता ह्याच कांद्याच्या वावरामध्ये ना काही कांद्याची पात पण होती. ही बघा मी छान अशी कांद्याची पात तोडलेली आहे. संध्याकाळी भाजी करायची याची, फ्रेश अशी कांद्याची भाजी. चला आता म्हणजे 2-3 वाजलेलेच आहे. आता ही भाजी पण मला दिसली, मी तोडून घेतली. इथे बघा सून बसलेली आहे, म्हणजे माझी पुतण सून आहे ती. आता तिचा मुलगा येतो, त्याला आंबा कापून दिला मी बघा. आता ती आहे ना शेंगा खाते, इथेच भुईमुंग केलेला आहे बाजूला, ही शेंगा खात बसलेली आहे. आणि इथे बघू शकता मी त्याला आहे ना आंबा आहे ना असा चिरून आणि तांब्यामध्ये इथे बघा असे छोटे छोट्या खापा करून दिलेले आहे. चला इथे बघा ऊन खूपच आहे गावाला. हे बघा चला इथे बघा शेंगा तोडल्या आहे तिने आणि खायचं काम चालू आहे तिचं. त्याच्यानंतर चला आता मी दुसरा पण आंबा तुम्हाला दाखवते. अगदी घराच्या शेजारी आहे हा आंबा आहे ना, इतका मोठा आहे ना, तर एकच आंबा आहे ना 1 ते 1.5 किलोचा आंबा आहे हा, बघू शकता इतका मोठा आंबा आहे. आणि हा आंबा आहे ना खूप दिवसांनी पिकतो, लगेच पिकत नाही. हे बघा इतका छान वाटतो ना बघायला आणि खूप छान असा गिर आहे त्याला, सुंदर लागतो, पण पिकायला खूप वेळ लागतो. डायरेक्ट तो आहे ना जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वगैरे असा म्हणजे शेवटला पिकतो तो, अगदी जूनचा महिना संपत आल्यानंतरच.
आता हे बाकीचे ना मेमध्येच आम्ही तोडतो. बघू शकता तुम्ही आंबे, इतका मोठा आंबा आहे हा आणि भरपूर आंबे येतात याला पण, पण ते ना असे वाऱ्याने पडून जातात किंवा हवेना. बघू शकता झाडं बघा किती हलताय, खूप हवा असते आमच्याकडे. माझ्या आवाजावरूनच तुम्हाला इथे म्हणजे बाजूचा पण आवाज येत असेल, कारण का इकडे इतका वारा राहतो आणि खूप हवा असते. चला हे बघा, चला आता इथे मोठे मोठे तुम्हाला आंबे दाखवले. इथं बघा किती आलेले आहेत, एकच जागी 4-5 आहे, बघू शकता. हे बघा आता हे आम्ही अगदी अजून एक महिन्यानं तोडू, ते लगेच तोडणार नाही. हे बघा अजून तो खूप मोठा आंबा होतो तो, म्हणजे आता तो 1 ते 1.5 किलोचा आहे, नंतर तो 2 किलोचा आंबा होतो, इतका मोठा आंबा आहे तो. आता बरेचसे लोक कोणी असे नवीन आले ना तर हे आंबे तोडून नेतात. असं एक नेलं ना म्हणजे एक माणसाला आहे ना हा एक आंबा खावत नाही, इतका मोठा आहे. चला अजून त्याच्याच बाजूला बघा अगदी छोटंसं झाड आहे, तिथे पण बघा अगदी छोटे छोटे इथे बघा खाली पण आंबे आलेले आहे. हे बघा असे छान असे आंबे आलेले झाडांना. चला या तुम्ही पण आंबे खायला. या पद्धतीने व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. असेच गावचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर करत राहील. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघत चला आणि त्याच्यानंतर चला पुढचा पण व्हिडिओ तुम्हाला इकडचाच गावचाच येईल. चला व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.